लोकमंगल बँक आयोजित सन्मान स्त्री शक्तीचा पुरस्कार वितरण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला.
आमदार सुभाष देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असलेल्या लोकमंगल सहकारी बँकेच्या वतीनं जुळे सोलापुरातील गोविंद श्री मंगल कार्यालयात आमदार सुभाष देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त तसंच महिला दिनाचं औचित्य साधून विविध क्षेत्रातील महिलांचा सौ कोमलताई रोहन देशमुख यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी वहिनी लय भारी खेळ पैठणीचा हा बहारदार कार्यक्रम घेण्यात आला. स्पर्धेतील विजेत्या महिलांना मानाची पैठणी आणि विविध बक्षिसं मान्यवरांच्या हस्ते देण्यात आली. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून पतंजली योग समितीच्या प्रमुख सुधा अळ्ळीमोरे, के एल ई शाळेच्या समुपदेशक वर्षा बायस, मेहता प्रशालेच्या मुख्याध्यापिका श्रुतिश्री वडकबाळकर, सोनी महाविद्यालयाच्या प्राचार्या आशा रोकडे, लोकमंगल पतसंस्थेच्या सरव्यवस्थापिका अलका देवडकर यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रास्ताविक बँकेच्या अधिकारी अनिता जगदाळे यांनी केलं. यावेळी मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
आर्थिक दुर्बल पण हुशार विद्यार्थ्यांना त्यांच्या पुढच्या शिक्षणासाठी अर्थसहाय्य दिलं जातं. तसेच खेळाडूंनाही प्रोत्साहन देण्यासाठी त्यांना अर्थसहाय्य व त्यांचं कौतुक केलं जातं. एकतीस डिसेंबर अखेर आपण ब्याऐंशी लाख हजार रुपयांची शिष्यवृत्ती लोकमंगलने दिलेली आहे. लोकमंगल जलसंधारण योजना, पाण्याचा प्रश्न दिवसेंदिवस बिकट होत जाणार आहे हे ओळखून सोलापूर परिसरातील असलेला हिप्परगा तलाव, सोरेगाव तलाव, धत्तुरी तलाव, निंबर्गी तलाव, सीतामाई तलाव, बीबी दारफळ, विंचूर येथे पाण्याची साठवण क्षमता वाढवण्याचा आपण प्रयत्न केला आहे. याचबरोबर जिल्ह्यातील काही नाले, ओढे, तळी, तलाव यांना गाळमुक्त करून त्यातून निघालेला गाळ शेतकऱ्यांना आपण मोफत दिलेला आहे.
तुमच्याकडे जी काही कला आहे, मग तुम्ही चांगला स्वयंपाक करत असाल, चांगलं विणकाम करत असाल किंवा चांगला जॉब करत असाल, एखादा चांगला बिझनेस करत असाल, त्या तुमच्या कलेला, त्या गुणाला तुम्ही वाव द्या, त्याला बाहेर आणा आणि त्याला समाजापुढं सादर करा. कारण जोपर्यंत महिला चांगलं एखादं कार्य घेऊन बाहेर येत नाही, समाजात येत नाही, तोपर्यंत हा समाज सुधारणार नाही असं सगळे विद्वान म्हणतात. कारण मातृशक्ती जस ज्या पद्धतीने आपलं घर सांभाळते त्या पद्धतीने ती आपला समाजही सांभाळू शकते.
शिक्षणाच्या बाबतीत जागृत करायचं आहे. वीसशे वीस म्हणजेच नवीन शिक्षण धोरणामध्ये आई किती जागृत असावी. कारण मॅडम, दहावी आणि बारावीचे अपार फॉर्म भरत असताना बऱ्याच विद्यार्थ्यांचे जन्मतारीख, आधार कार्डवरचं नाव हे बरोबर नसल्यामुळे आमच्या समोर मोठी समस्या निर्माण झालेली आहे. ही समस्या दुसरं कोणीही सोडवणार नाही, तुम्ही स्वतः आपल्या मुलाचं, आपल्या नातूचं, पंतूचं जे कोण आहे ही जबाबदारी स्वीकारा. आज महिला दिनाच्या निमित्तानं तुम्ही या सर्व गोष्टींची अतिशय काळजीपूर्वक समस्या सॉल्व्ह करण्यासाठी जबाबदारी स्वीकारणं हे खरं महिला दिन साजरा करण्याचं उद्दिष्ट असावं.
घरामध्ये वावरताना पुरुषाने स्त्रीच्या मताचा आदर करावा आणि स्त्रीनेही आपल्या मुलांना वाढवताना, त्यांच्यावर संस्कार करताना त्याला हे शिकवावे की त्याच्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक स्त्रीचा त्याने सन्मान करावा. जे त्याच्या बहिणीच्या रूपात, मैत्रिणीच्या रूपात, मुलीच्या रूपात, आईच्या रूपात, पत्नीच्या रूपात असेल तर त्या प्रत्येक स्त्रीचा त्याने सन्मान करावा. जर आपण हा आज एकच उद्देश घेऊन गेलो तर स्त्रीवर होणारे हे जे अत्याचार आहे, ॲसिड हल्ले आहे, त्याच्यातून खूपसा आपला समाज हा सुरक्षित राहू शकतो.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अपर्णा गव्हाणे यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बँकेच्या महिला कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.